इंदापूरच्या वतीनं आपले सर्वांचे स्वागत करतो सर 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 आमचा आहे की पण आपल्याकडे आलेले आहेत इंदापूरला त्यांचं आहे लागले ग्रामीण भागातली सेवा आणि शहरा भागातली सेवा त्याच्यामध्ये फरक काय असतो जी सेवा आम्ही रुग्णांनी करू शकते आम्ही देत आहोत त्याच्यामध्ये नवीन आपल्याला काय अजून त्याच्यामध्ये भर टाकता येईल याबद्दल आजच्या आधुनिक युगात युगात म्हणजे मेनली रोग त्याच्यामध्ये नवीन काय काय आलेलं आहे ते लोकांना आपण काय काय पर्यंत पोहोचू शकतो त्याबद्दल सरळ आपल्या मार्गदर्शन करतील राहुल फिल्म त्याच्या आधी एक पाच मिनिटाची फिल्म आहे ती दाखव हे डॉक्टर शैलेश खडगावकर नमस्कार पराग एक पाच एक मिनटात आपण ही सभा चालू तो तो एक मागे फिल्म दाखवतो शेवट दाखव नमस्कार मी डॉक्टर पराग संजीती चेअरमन संजीती हॉस्पिटल हे माझे सहकारी डॉक्टर साहेब संजावकर डॉक्टर मगरचे आपला परिचय आहे आणि आज सकाळपासून मगर हॉस्पिटलला अस्थिरोगचं शिबिर चालू आहे आत्तापर्यंत तीनशेहून अधिक रुग्ण आम्ही तपासले आहेत डॉक्टर शैलेश मी आणि आमच्या टीमने आणि अजूनही साधारण दीडशे ते दोनशे पेशंट वेटिंग मध्ये आहेत टोटल पाचशे पेशंटचं रेजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ते सगळे पाचशे पेशंट आम्ही चार साडेचार पाच वाजेपर्यंत तपासून ज्या रुग्णांना ऑपरेशनची गरज आहे त्यांची एक आम्ही वेगळी यादी करणार आहोत जे ऑपरेशन डॉक्टर मगर इथं करू शकतील जे ऑपरेशन आमची टीम येऊन फक्त मगरच्या हॉस्पिटलमध्ये ते ऑपरेशन करू शकतील असे ऑपरेशन मगर हॉस्पिटलला होतील बाकी ज्यांना काही आधुनिक तंत्रज्ञानाची गरज आहे काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची गरज आहे काही व्यंगत्व जास्त आहेत काही त्याला एक्सपर्टीजची गरज आहे अशा रुग्णांना आम्ही संचुरी हॉस्पिटलला बोलून अगदी कमी दरात त्यांचं ऑपरेशन केलं जाईल ती लिस्ट आता तयार होईल आणि त्याप्रमाणे त्या पेशंट योग्य ती जास्तकडे आहून त्यांना आम्ही परत खेळायचा पूर्ण प्रयत्न करत आहोत <coughs> दोन गोष्टी सांगू इच्छितो आणि मग डॉक्टर शहनेश पण मार्गदर्शन करतील संचेती हॉस्पिटल मध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आपल्या एक्झिस्टिंग सी टी हॉस्पिटलमध्ये दीडशे बेड आहेत आता आम्ही नवीन संचेती ऍडव्हान्स ऑटो केअर हॉस्पिटल चालू करत आहे त्याचे दीडशे बेड अजून ॲड करतोय म्हणजे टोटल तीनशे बेड होती सध्या आपल्याकडे चौदा ऑपरेशन थिएटर्स आहेत आठ ऑपरेशन थिएटर्स नवीन अडव्हान्स हॉस्पिटल आहेत आणि पाच एक्झिस्टिंग जुन्या हॉस्पिटल आहेत आणि चार अजून हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटर काढून टोटल अठरा ऑपरेशन थिएटर होती तीनशे बेड होती असं हे हॉस्पिटल इंडियात नंबर वन राहील की जे एक्सक्लुसिव्ह ऑर्थोपेडिकसाठी तीनशे बेड आणि अठरा बोटीने एक्वि असेल नवीन हॉस्पिटलचं वैशिष्ट्य म्हणजे तिकडे लेटेस्ट टेक्नॉलॉजी सगळी उपलब्ध आहे रोबोटिक सर्जरी आहे त्याचबरोबर ओ आर्म सर्जरी नॅव्हिगेशन सर्जरी त्याच्याबद्दल डॉक्टर हंग तुम्हाला सांगतील आणि तिथं आम्ही एक नवीन प्रयोग जो केला आहे एक नवीन उपक्रम जो राबला आहे ते म्हणजे ब्लड बँक आपल्या सगळ्यांना ब्लड बँक हे माहिती आहे काही रुग्णांना रक्ताची गरज असते ऑपरेशनच्या वेळेस ॲक्सिडेंटमध्ये खूप ब्लिडिंग झाल्यावर आपण त्यांना रक्त देतो तशी ब्लड बँक सगळीकडे आहे पण महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण एक बोन बँक चालू केलेली आहे आणि त्या बोन बँकमधून बोन दिलं जातं ॲक्सिडेंट्समध्ये बोन लॉस होतो हाडाचे तुकडे पडून ते बोनमध्ये लॉस होतो काही काही ट्युमर असतात हाडाच्या गाठी असतात हाडाचे काही मध्ये ती पूर्ण ट्युमर काढल्यावर तिथे गॅप तयार होते ती गॅप भरण्यासाठी या बोन बँकमधून मिळणारा बोन त्याचा फायदा होतो आणि आतापर्यंत नव्वदहून अधिक यशस्वी यशस्वीरित्या बोन बँक मध्ये बोन वापरून आमच्या बोन बँकमधून ते पार पाडले आहेत त्या प्रमुखाने डॉक्टर प्रधान जे आमचे ट्रोमाचे चीफ आहे त्यांनी बरेच रुग्णांना जे गॅप नॉन युनियन होते ते बोन बँक चोन वापरून ते हार्ट निवडून आणलेलं आहे त्याचबरोबर आत्ताच एक महिन्यापूर्वी या बोन बँकला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडून मान्यता मिळाली औंग हॉस्पिटल आणि सतुंग हॉस्पिटल मधून टीम आली होती इन्स्पेक्शन साठी आणि ही बँक आता गव्हर्नमेंट मान्यता मिळालेली अशी बँक आहे अजून आपल्याला काही माहिती पाहिजे असेल तर आपण डॉक्टर शैलेश छाडगावकरच मार्गदर्शन झाल्यावर आपण प्रश्न घेऊ आणि मग फेरी पाहू धन्यवाद धन्यवाद सर नमस्कार पत्रकार मंडळी आणि सर्व मित्र आपण आज जो कॅम्प केलेला आहे की दॅट इज आमचा एक इनिशिएटिव्ह आहे की सॅटेलाईट आणि क्लिनिक्स की ज्या ठिकाणी पेशंटना मार्गदर्शन होईल आणि टीम ऑफ स्पेशलिस्ट विल गिव्ह गायडन्स टू देम ऑर्थोपेडिक हा आता आपल्या जसं आपण म्हणतो की सबस्पेशालिटीच झाला आहे की त्याच्यामध्ये बऱ्याच सुपर स्पेशालिटी आल्या कोणी म्हणतं की मी नी सर्जन आहे कोणी म्हणतं की मी शोल्डर स्पेशलिस्ट आहे कोणी म्हणतो मी हिप आहे कोणी हँड सर्जरी तसंच स्पाइन सर्जरी या सगळ्या स्पेशालिटीज आता प्रत्येकालाच लागणाऱ्या स्पेशालिटी आहेत मग इंदापूर तालुक्यामध्ये अकलूज टेंबुर्णी या भागात आमची क्लिनिक गेली दहा ते पंधरा वर्ष चालू आहे आणि या भागामध्ये की आमचं पेरिफेरल युनिट किंवा की जे सॅटेलाइट क्लिनिक आम्ही म्हणतो की ते या ठिकाणी सुरू आहे पेशंटना कसा फायदा होईल हा जास्त याचा हेतू आहे आणि हे जे शिबिर आहे ते पूर्णपणे मोफत आम्ही करतो या ठिकाणी आणि पेशंटना माफक दरामध्ये आम्ही ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करतो तर आता स्पाइन सर्जरीमध्ये आम्ही वेगळं काय करतोय किंवा डॉक्टर आज सगळीकडे स्पाइन सर्जरी होते तर आम्ही म्हणतोय की इव्विडन्स बेस्ड इथे आम्ही प्रॅक्टिस करतोय की ती इव्हिडन्स बेस्ड की या सर्जरीला शंभर लोकांना ही सर्जरी केल्यानंतर हा बेनिफिट झाला स्पाइन म्हणजे फक्त कंबर दुखी नाही मध्ये मणक्याचे इन्फेक्शन फायनल कॉट ट्युमर स्पाईनची डिफॉर्मिटी लहानपणा मुलांना कि पाठदुखी असते आणि गोष्टी ऑस्ट्रिफिस किंवा फ्रॅक्चर या सर्व ट्रीटमेंटला आपण म्हणतो मणकादुखी स्पॉन्डिलोसिस आणि मानदुखी कंबर दुखी हे तर आहेच जे सगळ्यात जास्त कन्स्ट्रीग्यूट करतात पण आता तंत्रज्ञान खूप वाढत चाललंय लोक म्हणतात रोबॉटिक आहे का नेव्हिगेशन बेस्ड काम तुम्ही तुम्ही करताय का इंडोस्कोपी आजकाल खूप दुर्बिणींची या सर्व गोष्टी आम्ही करतोय ऍट द सेम टाइम ज्यांना गरज आहे त्यांना तर सर्जरीची गरज ही सर्व पेशंटना नसते तर आपल्याला तो तज्ज्ञ महत्वाचा आहे की ज्या ठिकाणी इंडिकेटेड सर्जरी आणि एव्हिडन्स बेस्ड सर्जरी आम्ही देण्याचा प्रयत्न करतो तर या गोष्टी ज्या स्क्रीनिंग कॅम्प होत आहेत भरपूर पेशंटना ही ट्रीटमेंट किंवा सेवा मिळत नाही तर या कॅम्पचा हेतू हाच की त्यांना अॅटलिस्ट एक बेसिक असेसमेंट माफक दरात व्हावं आणि मग पुढची ट्रीटमेंट लोकल स्तरावर किंवा पुणे किंवा मोठ्या ठिकाणी सेंटर ऑफ एक्सलन्स मध्ये आपण करू शकतो तर हॉस्पिटल इज फॉर पेशंट हेल्थ अँड पेशंट केअर ऍट द मोस्ट लेवल आणि त्यासाठी आम्ही अफोर्डेबल कॉस्ट हे आमच्याकडे रुग्ण पूर्ण भारतातून येत आहेत महाराष्ट्रातून येत आहेत आणि पुणे जिल्ह्यातून येतात तर आमचा हा प्रयत्न अविरत चालू राहील आणि आमची पूर्ण टीम मगर सर आणि आय एम ए ऑल ब्रांचेस ऑफ इंदापूर डिस्ट्रिक्ट आसपासचे असोसिएशन आम्ही त्यांना कोऑर्डिनेट आणि सहकार्य करण्याची विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद आज जो कॅम्प चालू आहे मला आज अनाऊन्स करण्यात आनंद होतो की आम्ही एक मगर ऍक्सिडेंट हॉस्पिटलवर एक टायअप करतोय संच हॉस्पिटल आणि मगर ॲक्सिडेंट हॉस्पिटल आम्ही दोघं संयुक्त विद्यमान आणि पेशंटना मॅक्झिमम कसं बरं करता येईल ज्या पेशंट्सना इथं ट्रीटमेंटची गरज आहे ते येऊ आणि बाकींना पुण्याला पुढ डॉक्टर बघा तर आपण इथं एक सॅटेलाईट सेंटर आपण डिक्लेअर करू आणि जास्तीत जास्त कोल्हापूर जिल्हा क्लोज ते बुलडिझल सायंबाई या सगळ्या रुग्णांना मॅक्झिमम फायदा मिळू ज्या रुग्णांना काही स्कीम्स पाहिजे आहेत तर ते आपले नवीन हॉस्पिटल एकदा पूर्ण चालू झालं की दोन राहिले की जुन्या हॉस्पिटलमध्ये त्या सगळ्या स्कीम्स राबवल्या जातील आणि कुठलाही पेशंट त्याच्याकडे पैसे नाही साठी पर तो परत येणार नाही ह्याची पण मी या ठिकाणी डॉक्टर मगर डॉक्टर हडगावकर आय एम ए प्रेसिडेंट यांच्या सगळ्यातर्फे हमी देतो आपल्याला सरांनी सांगितल्याप्रमाणेच आता आम्ही आमच्या आमचं बोलणं होईलच त्याच्या पुढं भविष्य काळात आम्ही आता जो काम केला तर तुमचे रुग्णांच्या मी जे तपासण्या केल्या त्याच्यामुळे आपलं काय काय करतं सर मग म्हटल्याप्रमाणे महापत दरात मोफत दरामध्ये ते आपण पुस्तक तरी करूया आणि याच्या आणि भविष्यामध्ये सुद्धा दर महिन्याला याला आपल्याला काय करता येईलच आणि बसून आम्ही त्याप्रमाणे सॅटलाईट माता असे म्हणजे सर म्हटले होते की सॅटलाईट कोंकणी सॅटलाईट सेंटर म्हणजे जसा आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला फायदा होईल त्याचा आम्ही प्रयत्न करूया आणि आपणास काही क्वेश्चन असतील तर ठीक म्हणता आमच्या ह्याच्यावर आमच्या आमच्या

आणि आय एम एच्या संयुक्त विद्यमान आज जो आपण ऑर्थोपेडिक्समधील जे रोग आहेत जे काय नॉ कॉम्प्लिकेशन नंतर झालेल्या त्या रुग्णांना शस्त्रक्रियांची गरज पडत आहे अशा रुग्णांसाठी आजचा कॅम्प फारच लाभदायक आहे आणि फारा सरांच्या सहकार्यानं मी आणि वगैरे सरकार आहे प्लॅनवर आहे आम्हाला सरांचं नेहमीच मार्गदर्शन लाभत आहे नेहमीच काही uh, कॉम्प्लिकेटेड केसेस असतील त्यासाठी माझं जे आपण फ्रेसिंग कंपाऊंड जर पेशंट हो त्याचं ॲम्बुलेशन करावं लागलं किंवा स्पाईनचे आहेत किंवा ट्युमरचे आहेत असे कित्येक पेशंट सरांच्या सरकारी आम्ही आत्तापर्यंत इंदापूर तालुका आणि जी काय फेरीफेरीचे जे एरिया आहे त्या सर्व रुग्णांना मापन करा सुविधा देऊ शकतो आणि भविष्यातसुद्धा सरांच्या सहकार्याने आणि जे नहीं नहीं तक, आ, आता नवीन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल सरांकडून जे झालेलं आहे मागणी म्हणजे सरांना एकदा भेटलं त्यावेळेस सरांचं पण वर्ग झालं होतं पण आत्ता ॲक्च्युली बघितलं तर संचिती हा ऑर्थोपेडिक्समधला वर्ल्ड आणि ब्रँड आहे त्याबद्दल काही नवीन सांगायची तशी आवश्यकता नाही आणि भविष्यातसुद्धा सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व टीम ऑर्थोपेडिक्समधले जे काय रिसेंट ॲडव्हान्सेस आहेत त्याचा लाभ सर्व गरजू रुग्णांना देण्याचा प्रयत्न करू त्यासाठी आमची इंडियन मेडिकल असोसिएशन जे काय सहकार्य लागेल ते देण्यास सहकार्य होत आहे धन्यवाद काही प्रश्न असतील तर आपण आता काही प्रश्न घेऊ आणि मग सर गेल्या वर्षी तुम्ही एक व्ही प्रक्रिया म्हणजे व्हर्च्युअल बॉडी प्रक्रिया पहिल्यांदा पार पाडली काय आहे ती प्रक्रिया या थँक्यू तु जे आम्ही ऑस्टिओपोरटिक फ्रॅक्चर्स असतात त्यांना नॉर्मली आपण फिक्स स्क्रू रॉड लावतो किंवा मोस्टली पेशंटला आपण औषधांनी ठीक करतो किंवा सर्जरी पण ही जे आहे की जसे हार्ट हार्टमध्ये आपण म्हणतो की स्टेंटिंग करतो बलून अँजिओप्लास्टी म्हणतो तसं मणक्यामध्ये पण आता नवीन शोध आलेले आहेत आणि त्या ता ठिकाणी बलून टाकून त्याच्यानंतर आपण स्टेंट करतो त्याला वल्टिबल बॉडी स्टेंटिंग म्हणतात तर तो आपल्याकडे नेव्हिगेशनमध्ये पूर्ण भारतामध्ये सर्वप्रथम आपण मागच्या वर्षी सुरू केलं ज्या ठिकाणी की बॉडीची हाईट आपण रिस्टोअर करण्याचा प्रयत्न केला आणि असे पेशंटला खूप फायदा झाला तर वी बी एस ही टेक्नॉलॉजी अमेरिके आता अमेरिकेत पण बऱ्यापैकी प्रचलित झाली सध्या तिची किंमत खूप जास्त असल्यामुळे जास्त पेशंट्स अफोर्ड नाही करत आहेत पण ती आता हळूहळू तिची किंमत किंवा इंडियन कंपनी त्या स्टेंट्स आणल्यानंतर तो आपल्याला खूप फायदा होण्याचा

तर या शस्त्रक्रियेत आता बहुतेक गुडघ्यामध्ये होणाऱ्या इंजरीज आपण ट्रीट करू शकतो खास करून जे गादी फाटते मिनिस्कस टे लिगामेंट जेवण तुटते अँटिरियर क्रोशे एसीएल टे आणि गुडघ्याचे कार्टिलेज म्हणजे जे आवरण असतं त्याला इंजरी झाली आणि डिसलोकेट होऊन मल्टी लिगामेंट इंजरी झाली तर गुडघ्याची शस्त्रक्रिया ही दुर्बिणीद्वारे होऊ शकते आणि बहुतेक या सर्जरीज इतक्या आता अचूक रीतीने होतात की रुग्ण दोन दिवसात घरी जाऊ शकतो आणि तीन ते चार आठवड्यात पूर्णपणे त्याच्या कामात रुजू होऊ शकतो असा हा फायदा या की हो सर्जरीचा ऑर्थोस्पी सर्जरीचा आहे त्याचबरोबर रोपण म्हणजे नी रिप्लेसमेंट ही सर्जरी आता आपल्याला ओपनच करावं लागते आणि आता टोटली रिप्लेसमेंट म्हणजे दोन्ही गुडघ्याचे भाग असतात एक आतली बाजू बाहेरची बाजू पण आता बहुतेक वेळा संधीवाद जेव्हा होतो तो आतल्या बाजूला होतो गुडघ्याच्या मिडीयम साईडला आतल्या बाजूला तर आता नवीन जी शस्त्रक्रिया आहे मिनिमल इन्व्हेजिव्ह सर्जरी फक्त अर्धा गुडघा आम्ही बदलू शकतो म्हणजे पार्शलनी रिप्लेसमेंट अधिक टोटल करायला लागायचं जरी आतला बाजू गोडघ्याचा जेजला असेल तर तो पूर्ण गुडघा बदलायला लागायचा आता ती गरज नाही आहे आणि अर्धा गुडघा मिनिमली इन्व्हेजिव्ह सर्जरीनी आम्ही पार्शलनी रिप्लेसमेंट म्हणजे आमच्या भाषेत युनिकॉन्टर नी रिप्लेसमेंट ती करतो ही एक मोठी बाब आहे हो हो तर हा खूप चांगला प्रश्न विचारलाय गेले महिन्यापासून जेव्हा सात सप्टेंबर पासून जो पहिला बुधवार आला तेव्हा आम्ही फ्री चॅरिटी वकळी चालू केली ज्यांच्याकडे येलो रेशन कार्ड आहे आणि व्हाईट रेशन कार्ड आहे आणि बाकीच्या माफक करा तर जे रुग्ण या बुधवारच्या चॅरिटी ओपडीत मी स्वतः ती ओपडी चालू करतो दुपारी तीनपासून जोपर्यंत जो शेवटचा पेशंट बघितला जात नाही आणि त्यातून जे पेशंट सिलेक्ट होतील त्यांना आम्ही चॅरिटी खाली आम्हाला आठ टक्के काम फ्री करावं लागतं त्याच्यासाठी जे रुग्ण याच्यातून सिलेक्ट होतील ते त्या आम्ही आठ टक्क्यांमध्ये घेऊन त्यांची शस्त्रक्रिया करून देऊ काही रुग्णांना पूर्ण फ्री होईल काही रुग्णांना पन्नास टक्क्यांमध्ये होईल आणि जरी आमचं काम आठ टक्क्यापेक्षा जास्त झालं तरी आम्ही या रुग्णांना माफक जे बुधवारी या चॅरिटी ओपडीमध्ये तपासले जातील त्यांना देऊ त्यामुळे आपण सगळे पत्रकार बंधूंनी चॅरिटी ओपडीला जास्तीत जास्त प्रमोशन द्यावं जास्तीत जास्त त्याला तुमच्या पेपरमधून एक न्यूज द्यावी अशी घेऊन असणार आहे बुधवारी ची चॅरिटी ओपीडी आहे पण महिन्यातून एकदा आपल्याकडे ओपीडी असते डॉक्टर शैलेश हळगावकर येतात आमची टीम चौथ्या बुधवारी इंदापूरला येते मापक दरामध्ये आम्ही इथे ओपीडी करतो आणि बेसिकली इथ स्क्रीनिंग फॉर प्रॉब्लम्स मेनली स्पाइन आम्ही इथे बघतो आणि जॉईन्स पण आम्ही इथे बघतो तर हे हा कार्यक्रम जवळपास एक आठ ते दहा आहे आणि बऱ्याच रुग्णांना खूप फायदा झालेला आहे याच्यामुळे कारण ॲटलिस्ट त्यांची असेसमेंट अप्रोप्रिएट होते बऱ्याच वेळेस डॉक्टर मगर त्यांची टीम इंदापूरचे डॉक्टरसुद्धा आमच्याकडे पेशंट सांग पाठवतात जे काही कॉम्प्लिकेटेड किंवा कॉम्प्लेक्स केस जे के ते त्यांना वाटते की याच्यासाठी आपल्याला ॲडिशनल ओपिनियन मिळेल तर ते ओपिनियन पण आम्ही इथे देतो तर चौथ्या बुधवारी आम्ही इथे डॉक्टर समर्थ डायग्नोस्टिक इथे डॉक्टर अभिजित तोंबरे जे रेडिओलॉजिस्ट आहेत त्यांचं हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी ही ओ पी डी चालू असते मी किंवा माझी टीम आम्ही इथे येत असतो रोबोटिक शस्त्रक्रिया जर तुम्ही सांगितलं ते कशा पद्धतीने म्हणजे डॉक्टर विरहित पद्धतीने रोबोटिक रिप्लेसमेंट आता खूप पॉप्युलर झाला आहे खास करून गुडघे बदलण्यासाठी आणि गोभे बदलण्यासाठी याच्यात काय असतं की ऑपरेशनचा आधी एक सी टी स्कॅन केला जातो आणि ज्या पेशंटच्या हाडाची जी मॉर्फॉलॉजी आहे ती त्या रोबोटिकमध्ये आम्ही डेटा फीड करतो आणि जेव्हा ऑपरेशन होतं तर एक्सपोजर म्हणा किंवा जे हाडापर्यंत जाणं म्हणा ते डॉक्टरलाच करावं लागतं असं एक गैरसमज आहे की डॉक्टर काहीच करत नाही आणि रोबोट करतो आणि नवीन टाकतो हे असं अजिबात नाही डॉक्टरलाच ते एक्सपोजर करावं लागतं हार्ड एक्सपोज करावं लागतं जेव्हा ते हार्ड एक्सपोज झालं की त्याचा एक आर्म असतो आणि तो आर्म येऊन त्या शस्त्रक्रियेसाठी बोन कट करतो ती शस्त्रक्रिया बोन कट करण्याची आहे तेवढं रोबोट करतो आणि नंतर जो इम्प्लांट लावायचा आहे सिमेंटद्वारे त्याचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकतो की ती शस्त्रक्रिया मग डॉक्टरनाच करायला लागते फक्त बोन कट करायची शस्त्रक्रिया ही रोबोट करतो कारण बोन कट करताना अचूक रीतीने ऍक्युरेट रीतीने तो बोन कट करायला पाहिजे त्या प्लॅनिंग मध्ये बोन कट करायला पाहिजे म्हणजे ज्या पोझिशन मध्ये आपल्याला सांधा बसायचा आहे तोच तो सांधा बसतो एकदा बोन कट झालं की सांधा त्या बोन कटमध्ये जाणारच मग तो आडवा तेडवा बसवू शकत नाही तर रोबोटचा हा फायदा आहे की जी अलाइनमेंट आम्ही प्लॅन करतो त्या अलाइनमेंटमध्ये अचूकरीत्या अॅक्युरेट रीते तो सांदा बसवला जातो बोल ये रोबोट कट करतं पण एक्सपोजर आणि सांदा सिमेंटनी बसवणं हे ऑर्थोपेटिक सर्जन शुगर असणाऱ्या पेशंटला शस्त्रक्रिया करण्यासाठी अडचणी निर्माण होतात तर त्याच्यावरती काही तंत्रज्ञान आहे नाही हा खूप महत्वाचा प्रश्न आहे की शुगर शुगर पेशंटना सर्जरी तर आजकाल आपण शुगर साठी काय चेक करतो की साखर खाल्ल्यामुळे शुगर होते का हे खूप पेशंटच्या मनात प्रश्न असतात असं नाहीये की ज्यांच्या अनुवांशिक असत बऱ्यापैकी पेशंटना आणि काही लोकांना वाढत वय वाढल्यानंतर फूड हॅबिट्समुळे पण शुगर होऊ शकते बॅड फूड वगैरे तर सगळ्यात महत्त्वाचं एच बी वन ए सी चेक करतो आपण की एक प्रमाण आहे की ते फाय पॉईंट फाय किंवा सिक्सपेक्षा कमी असलं पाहिजे सात आठ पर्यंत ठीक आहे म्हणजे बॉर्डर लाईन आहे पण जास्त असेल तर मग आपल्याला शस्त्रक्रिया एक कंट्रोल करून करावं लागतं ज्या ठिकाणी इमर्जन्सी नाही आहे त्या ठिकाणी शुगर कंट्रोल तर आपण शुगर दोन गोष्टी करतो एक तर जेवणाच्या आधी आणि एक फास्टिंग त्याला आपण म्हणतो एफ पी एस फास्टिंग शुगर आणि पोस्ट प्रॅनिडियर की जेवण झाल्यानंतरची शुगर या पूर्ण यांचे प्रमाण आमच्या फिजिशियन डायबेटॉलॉजिस्टना विचारून आम्ही चेक करतो जर जास्त असेल इन्शुलिनचे डोस त्यांना बरोबर देऊन कंट्रोल करून सर्जरी करावी लागते कारण जर शुगर कंट्रोल नसेल तर इन्फेक्शन होण्याचा चान्स जास्त असतो त्यामुळे आम्ही इलेक्टिव सर्जरी ही शुगर कंट्रोल केल्यानंतरच घेतो कारण इन्फेक्शन असताना शस्त्रक्रियेच्या ब्लड शुगर हाय असताना शस्त्रक्रिया केली तर दोन प्रॉब्लेम होतात एक तर इन्फेक्शनचे चान्सेस असतात आणि जखम नीट होतात बरं त्यामुळे ब्लड शुगर नॉर्मल आणून एच बी एवन सी आठच्या आसपास आणून मग ही शस्त्रक्रिया केलेली आहे बोन बँक तुम्ही आता सांगितलं तर ती शस्त्रक्रिया करेपर्यंत जीवित बोन इथपर्यंत पोहोचू शकतात हा खूप चांगला प्रश्न आहे जेव्हा आम्ही नी रिप्लेसमेंट हे रिप्लेसमेंट करतो जे एक्स्ट्रा हार्ड बाहेर करतो ते आम्ही स्टोअर करतो जे त्याच्यातले कॉन्ड्रोसाईट सेल्स असतात ते मायनस सिक्स्टी टू डिग्रीजला स्टोअर करावं लागतं आणि असं नाही की ह्या पेशंटकडनं ब्ल बोन काढला आणि इकडं लगेच लावलं लगे। जसं किडनी ट्रान्सप्लांट होतो की एकीकडून काढतो आणि एकीकडे लावतो असं नाही आहे ते तीन महिने ते थांबावं लागतं त्याचं त्या प्रोसेसमध्ये तीन महिने लागतात त्याच्यात अँटीजन अँटीबॉडी टेस्टिंग होतं आणि मग तीन महिन्यांनी जे हाड आम्ही रुग्ण

एकोणीशे पासष्ट मध्ये जेव्हा हॉस्पिटल सुरू केले तेव्हा ते केवळ सर्जनच नव्हते तर पुण्यातील पहिल्या ऑर्थोपेडिक हॉस्पिटलची लोकांची सेवा करणे आणि सर्वांना परवडणारी आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने देशातील पहिले कृत्रिम दुर्घाज

म्हणून हे ओळखले जाते गुडघा आणि हिप रिप्लेसमेंट स्पाइन पेडियाट्रिक्स ट्रॉमा आणि ऑर्थोपेडिक आपत्कालीन परिस्थितीतील अनेक तज्ञ आमच्याकडे आहेत तसेच आमच्या हॉस्पिटलमध्ये पाय आणि घोट्याच्या हात आणि खांद्याच्या समस्या असलेल्या रुग्णांना मदत करण्यातही आमच्या डॉक्टरांचे कौशल्य आहे देशातील सर्वात मोठ्या पुनर्वसन विभागाची स्थापना करण्यात आहोत अधिक रुग्णांची काळजी घेण्याचा आणि त्या निमित्ताने त्यांच्या जीवनात सहभागी होण्याचा बहुमान आम्हाला मिळाला आहे संजीवनी हॉस्पिटल मध्ये आम्ही पाच दशकांहून अधिक काळ एक निरोगी राष्ट्र निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील कारण आमचा विश्वास आहे की आरोग्य सेवा हा आता विशेष नाही तर आरोग्य सेवा हा भारतातील प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे सर्वोच्च स्तरावरील सेवा प्रदान करण्याचे से आमचे ध्येय पुढे चालू ठेवण्यासाठी आम्हाला हे जाहीर करताना अभिमान वाटतो की आम्ही दोन हजार तेवीस मध्ये नवीन सुपर स्पेशालिटी हायटेक हॉस्पिटल सुरू करून

रक्तवाहिन्यांसंबंधी व प्लास्टिक सर्जरी विभाग आणि विस्तार करत आहोत हॉस्पिटल मध्ये रुग्णांचे उत्कृष्ट परिणाम सुनिश्चित करण्यासाठी आम्ही नाविन्यपूर्ण उपचार प्रगत तंत्रज्ञान आणि सर्वोत्तम पद्धती वापरतो पुण्यातील पहिले ओ तंत्रज्ञान न्यूरो मॉनिटरिंग उपकरणे आणि हाय डेफिनेशन मायक्रोस्कोप हे अधिक सुरक्षित आणि अचूक शस्त्रक्रिया देतात अचूक निदान हे देखील आमचे प्राधान्य आहे आणि आम्ही यशस्वी ऑर्थोस्कोपिक शस्त्रक्रियासाठी नवीनतम एक्स रे सिटी एम आर आय आणि पेटस्कॅन मशीन तसेच हाय डेफिनेशन ऑर्थोस्कोप आणि प्रगत उपकरणे समाविष्ट केली आहेत आमची ऑपरेशन थिएटर डिजिटल मॉड्युलर आणि संक्रमणमुक्त शस्त्रक्रिया सुनिश्चित करण्यासाठी विशेष सामग्रीसह सा तयार केलेले आहे लवकर बरे होण्यासाठी आम्ही प्रगत किझो थेरपी पुनर्वसन आणि अत्याधुनिक गेटल्या देखील येत आहोत इंडियन ग्रीन लेडी काउझल करून ग्रीन हॉस्पिटल म्हणून प्रमाणपत्र मिळालेले संचेती हॉस्पिटल देशातील एक अग्र हॉस्पिटल असल्याचा आम्हाला अभिमान वाटतो जो शाश्वतता आणि पर्यावरण संवर्धन आमची वचनबद्धता शाश्वत छताखाली प्रत्येकासाठी ऑर्थोपेडिक्स आणि संबंधित विषयांच्या क्षेत्रात सर्व समावेशक आणि उच्च दर्जाची परंतु परवडणारी सेवा प्रदान करणे हे आमचे ध्येय आहे

आमच्या रुग्णांची सेवा करणे हा आमचा सन्मान आणि कर्तव्य आहे आमचे संचे जपण्यासाठी तसेच अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि प्रगत पुनर्वसनाद्वारे सर्व घटकातील रुग्णांना सेवा देण्यासाठी वचनबद्ध आहे जागतिक दर्जाचे ऑर्थोपरी

आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी जेवण्याशिवाय जाऊ नये थँक्यू धन्यवाद